तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण चर्चा करू KPI Green Energies लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, ही एक अशी कंपनी आहे ज्याचा IPO मात्र 2 वर्षांअगोदर म्हणजे 2022मध्ये ह्या ठिकाणी आलेला होता आणि IPO आल्यानंतर सुद्धा मित्रांनो 1100% जास्त रिटर्न्स या कंपनीने आतापर्यंत आपल्याला दिलेले आहेत. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करूया की ह्या ठिकाणी ह्या कंपनीचे जे काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्सविषयी आणि त्याचबरोबर लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, कंपनीने बोनस देण्याचं ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे आणि फायनली ह्याची जी काही रेकॉर्ड डेट आहे बोनसची, ती रेकॉर्ड डेटसुद्धा ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. जी रेकॉर्ड डेट आहे मित्रांनो ते 3 जानेवारी ह्या ठिकाणी डिक्लेअर केली गेलेली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे 3 जानेवारीच्या अगोदर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये हा स्टॉक असेल तर तुम्ही बोनससाठी काय असणार आहात, एलिजिबल असणार आहात. आता हा जो काही बोनस आहे मित्रांनो, तो बोनस कितीचा असणार आहे, 1:2चा मित्रांनो हा काय असेल, बोनस असेल. म्हणजे जर ह्या कंपनीचे 2 स्टॉक्स तुमच्याकडे असतील तर त्या बदल्यात आणखीन एक स्टॉक तुम्हाला मित्रांनो दिला जाईल. ओके, आणि टोटल स्टॉकची जी संख्या तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये होईल ती 3 ह्या ठिकाणी होणार आहे. ओके, सो आता मित्रांनो बघू शकता आत्तापर्यंतचे जे काही रिटर्न्स कंपनीने दिलेले आहेत 1331% रिटर्न्स IPO आल्यापासून कंपनीने दिलेले आहेत आणि टॉपपासून आत्तापर्यंत जर आपण विचार केला तर 23% स्टॉक हा ऑलरेडी मायनस आहे. 52 वीकचा मित्रांनो हाय बघितला तर 1118 रुपये आणि 455 रुपयाचा ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, 52 वीकचा ह्या ठिकाणी लो आहे. स्टॉकचा पी जर मित्रांनो बघितला तर 43चा ह्या ठिकाणी पी आपणाला सध्या ह्या ठिकाणी या स्टॉकचा दिसत आहे. सो व्हॅल्युएशन थोडेसे हाय आहेत. सो बोनस मिळतोय आणि लॉंग टर्मसाठी आपल्याला हा स्टॉक खरेदी केला पाहिजे का, ह्या दोन कारणांसाठी आपण ह्या स्टॉकमध्ये काय पोझिशन बनवली पाहिजे का, ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो फक्त बोनस मिळतोय म्हणून चालणार नाही मित्रांनो, बाकीच्या फॅक्टरचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. सो मित्रांनो बघा, फंडामेंटल्स खूप चांगले आहेत ह्याचे फंडामेंटल्स मला खूप चांगले वाटले, कारण एक मिड कॅप स्टॉक असून ह्या ठिकाणी एक चांगली ग्रोथ याने दिलेली आहे फक्त 2 वर्षामध्ये आणि 46चा पी आहे. फक्त ही गोष्ट मला निगेटिव्ह वाटली, कारण एक मिड कॅप स्टॉकसाठी 46चा पी हा खूप जास्त असतो. ज्यावेळी मी तुम्हाला म्हणतो की स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, सो ट्राय करा की 15 ते 20च्या दरम्यान जर पी असेल तरच तुम्ही त्याला हात लावा. कारण कसं होतं की जनरली ह्या पीवरचे जे काही स्टॉक्स असतात मित्रांनो ते लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स देतात. अर्थातच ह्याने सुद्धा दिलेला आहे, नाही अशातला भाग नाही, पण हे स्टॉक अगेन काय होतात, खूप जास्त रिस्की बनतात, कारण जर पी हाय झाला सो ते ड्रास्टिकली खाली पडण्याचे चान्सेससुद्धा खूप जास्त हाय असतात. बुक व्हॅल्यू मित्रांनो 150 रुपयाचे आणि 815 रुपयाचं ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे, म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 5 ते 6 पटीने ऑलरेडी महाग आहे बुक व्हॅल्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा. सो ऑलरेडी व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. आता फक्त हेच कारण नाही आहे मित्रांनो, फंडामेंटल्स ह्याचे जे आपण इतर बघितले पिअर कंपॅरिझनमध्ये गेला तर पिअर कंपॅरिझनमध्ये सुद्धा खूप जास्त कॉम्पिटिशन ह्या स्टॉकला किंवा ह्या कंपनीला आपल्याला पाहायला मिळते. आता कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ बघा, 5 वर्षामध्ये 97% आणि 101% प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षांमध्ये पाहायला मिळालेले आहे. सो एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स तर आहेत मित्रांनो, पण व्हॅल्युएशन थोडेसे हाय आहेत. आणि मुख्य म्हणजे काय, व्हॅल्युएशन जरी हाय असतील तरीसुद्धा काय हरकत नाही, पण कॉम्पिटिशनसुद्धा मित्रांनो खूप जास्त ह्यूज आहे, ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, कितीतरी ह्यूज कॉम्पिटिशन आहे. मी डायरेक्ट पिअर कम्पॅरिझनवर जातो. आता तुम्ही बघू शकता, <coughs> सेम बिझनेस करणाऱ्या बऱ्याचशाच कंपनी ऑलरेडी मार्केटमध्ये ह्या ठिकाणी काय आहेत, अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता NTPC आहे, ओके. त्यानंतर तुम्ही power grid, Adani power, Adani green energy, Tata power, okay, JSW अशा असंख्य कंपनीज आहेत मित्रांनो. इतक्या कंपनीज आहेत की त्या मला मोजतासुद्धा ह्या ठिकाणी येत नाही आहेत. सो ह्या ह्यूज कॉम्पिटिशनचा इम्पॅक्ट ह्यांच्यावरती डायरेक्टली भविष्यामध्ये होऊ शकतो, ह्याचे चान्सेस खूप जास्त हाय आहेत. त्यामुळे मी बेटर तुम्हाला सांगेन की जर ह्या सेक्टरमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, सो एखादा असा स्टॉक पहा ज्याचा पी खूप लो आहे, प्रॉफिटेबल कंपनी आहे, ती कदाचित तुम्हाला चांगले रिटर्न्स देईल. ओके, सो अशा पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्हाला वर्क करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ह्या स्टॉकमध्ये डेफिनेटली करू शकता, फंडामेंटल्स चांगले आहेत, पण व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगतोय. ओके, आणि ही कोणती बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे. ओके, फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी ह्या गोष्टी मी ह्या ठिकाणी बनवत आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो नवीन माहितीसोबत. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.